हे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब. हे हे भेट घ घडवायला जेवढा इंटरेस्टेडमध्ये होते, इंटरेस्ट होता त्यांना.
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अचानक मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली. यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. ही भेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी घडवून आणली. या प्रकरणी आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बूथ प्रमुख हा कोणत्याही पक्षाचा पाया असतो. दहा वर्षापासून संतोष अण्णा देशमुख हे भाजपचे बूथ प्रमुख म्हणून काम करत होते. पण त्यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आणि गावकऱ्यांना भेटण्यापेक्षा चंद्रशेखर बावनकुळे यांना राजकीय नेत्यांच्या भेटी घडवून आणणं महत्त्वाचं वाटलं, असा आरोप देशमुख यांनी केलाय. आमच्या कुटुंबियांना भेटण्यापेक्षा बावनकुळे ते दुसऱ्यांच्याच भेटी घडवून आणण्यात व्यस्त होते, याचा आम्हाला खेद वाटतो. जर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील एकही आरोपी सुटला तर आम्ही कुटुंब टोकाचं पाऊल उचलू, याला सरकार जबाबदार राहील, असा इशाराही धनंजय देशमुख यांनी दिलाय. आम्हाला आणि आमच्या गावाला राजकारणात रस नाही. आम्ही फक्त न्याय मागण्याच्या भूमिकेत आहोत. ज्यांनी आरोपींना पोसलं, ज्यांनी आरोपींना राजाश्रय दिला त्यांची चौकशी झाली पाहिजे. आरोपीला फरार करणारे, त्यांना सांभाळणारे यांना धडा शिकवला पाहिजे. अपहरण करणाऱ्यांना, खंडणी मागणाऱ्यांना कसा धडा शिकवला जातो याचं उदाहरण सेट करणं गरजेचं आहे, असं वक्तव्य धनंजय देशमुख यांनी केलंय.
हे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब. हे हे भेट घ घडवायला जेवढा इंटरेस्टेडमध्ये होते, इंटरेस्ट होता त्यांना, तसं त्यांनी एक बूथ प्रमुख म्हणजे हा कुठल्याही पक्षाचा पाया आहे, कुठलाही पक्ष असू द्या, बूथ प्रमुख होता. तर ह्यांनी इथं भेट घेण्यासंदर्भात का गांभीर्यानं घेतलं नाही, का त्यांनी भेट इथं येऊन सांत्वन केलं नाही?
Bureau report, Maharashtra news twenty four.